चला तर आज आपण नागपंचमीसाठी घरच्या घरी लाह्या बनवणार आहोत. मी ज्वारी घेऊन आले आणि ज्वारीच्या मी लाह्या बनवते. माझी आईसुद्धा गावी लाह्या बनवायची, भाताच्या, वरीच्या, ज्या मटका ठेवायची चुलीवरती. तेव्हा गॅस वगैरे नव्हत्या, चुली असायच्या आणि मटक्यामध्ये अशा उडत नाही इकडे तिकडे. मी आता इथे शहर ठिकाणी कुठे मटका वगैरे आणि गॅसवरती जास्त तापतं, त्याच्यामुळे मी कढई ठेवलेली आहे आणि ह्या ज्वारीच्या लाह्या मी घरच्या घरी करत आहे. मस्त छान तडतडत आहेत. असं कपड्याचा दाब दिला ना की छान फुलतात लाह्या. फास्ट गॅसवरती करायच्या. विकत आणण्यापेक्षा घरच्या घरी बघा मस्त तडतडत आहेत, मस्त फुलत आहेत आणि छान लागतात घरच्या. हे बघ, उडायला लागल्या तर झाकण ठेवायचं आणि नंतर पुन्हा कपड्यांना. हे आता मी पुन्हा टाकलेले आहेत. सारखं सारखं हलवत राहायचं म्हणजे करपत नाहीत, खाली लागणार नाहीत त्या. चला तर आपण आता नागपंचमीची पूजेची तयारी करूया. म्हणजे स्वामी बसलेले आहेत, छोटीशी गोमाता आहे, पांडुरंगाची मूर्ती आहे, वरती गणराय आहे, थोडी सजावट केलेली आहे मंगलमध्ये. माझा हॅपी मॅन किती मस्त दिसते बघा, छान हसत आहे सदैव. मस्त आपण तयारी करत आहोत नागपंचमीची. हे मी अयोध्येवरून आणलेले आहे पिंड, कारण असं म्हणतात की घरामध्ये दगडाची किंवा पितळेची पिंड ठेवू नये, स्फटिकाची ठेवावी. हे बघा, हे ज्वारीच्या लाह्या आणि भाताच्या लाह्या मी विकत आणलेल्या. दही, दूध, साखर आणि स्फटिकाची पिंड. घरच्या घरीच पूजा करणार आहोत नागपंचमीची. पाण्याने अभिषेक पहिला देऊया आपण. दह्याचा अभिषेक, दुधाचा अभिषेक करूया. बेलपत्र, फूल ठेवूया.
आता मला जसं गावी आई सांगायची तसं मी माझ्या मुलींना सांगत आहे. हातामध्ये असं दोन हात धरून लाह्या द्यायची. गावी कसं तुळशीमध्ये पुजायचे, घरामध्ये कोण पूजत नव्हतं. अंगणामध्ये, पाठच्या अंगणामध्ये किंवा पुढच्या अंगणामध्ये तुळशीमध्ये <clears throat> गोकर्णीचं ती वेल आणायची आणि ते मग लावून ते पुजायचे वगैरे. आणि असं दोन हाताने लाह्या घेऊन, दही घेऊन, दूध घेऊन असं बोलायचं असतं की माझ्या भावाचं वेल विस्तर वाढू दे. आपल्या भावाचाच उपवास असतो ना हा नागपंचमीचा, असं म्हणतात. माझी आई तर मला सांगायची, तेव्हा मी माझ्या मुलींना सांगते तसं. नंतर तांदूळ आणि पाणी घेऊन पुन्हा ते तसं सोडायचं असं. कोपराने सोडायचं असतं ते तसं. आज अशी छोटीशी पूजा केलेली आहे घरी, साधी भोळी माझी पूजा. शहर ठिकाणी असंच घरामध्येच, आता कुठे बाहेर जाणार, मंदिर लांब असतात. छोटीशी तयारी केलेली आहे पूजेची. आता आम्ही सगळे एक एक जण असं पूजा करणार आहोत घरातले. आपण आपल्या मुलांना सांगितली तर ती संस्कृती जपणार आहे पुढे. म्हणून आपण ज्या आहेत आपल्या आईवडिलांकडून घेतलेले शिकलेलं ते आपल्या मुलांना पण तसंच सांगावं, म्हणजे पुढे ते तसंच संस्कृती चालू ठेवतात, त्यांच्या मुलांना सांगतील. आता माझ्या दुसऱ्या मुलीची पूजा चालू आहे. बघा, तुम्हाला आवडली असेल माझी पूजा छोटीशी, कमेंटमध्ये नक्की सांगा.
आणि हे सर्व नंतर मिक्स करून याचा प्रसाद करायचा. दही, दूध, साखर आणि लाह्या एवढा छान लागतो प्रसाद ना हा. मी तर एक्स्ट्राच बनवते, मुलींना आवडतो म्हणून. आणि हे सर्व मिक्स करायचं एका भांड्यामध्ये आणि साखर, दही, दूध आणि ह्या दोन्ही लाह्या, एवढं छान लागतं. आणि मला नक्की कमेंटमध्ये सांगा कशी वाटली माझी पूजा.